हाय मंडळी, नमस्कार. मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, मस्त अशी सुंदर अशी देवपूजा केली आहे, बघू शकता तुम्ही. आज किती छान देवपूजा केली आहे. देवपूजा केल्यानंतर मन प्रसन्न वाटतंय, चांगलं वाटतंय. घरात वातावरण, धूप दीप अगरबत्ती हे सगळ्याला मस्त असं घरामध्ये सुगंध दरवळतंय, चांगलं वाटतंय, प्रसन्न वाटतंय घरामध्ये, बघू शकताय तुम्ही. आणि हे बघा बघा मस्त असं आज मी आळूवडी करणार आहे, म्हणजे चिमकोऱ्याची वडे. मी त्याच्यासाठी 2 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे, 2 वाट्या बेसन पीठ घेतलं. आणि हे बघा अशा मिरच्या घेतल्या मी, तिखट मिरच्या येतात, तिखटाला जास्त येतात ते मिरच्या. आणि तुम्ही तिखट खात नसाल तर ते कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या तरी चालेल. हे लसूण, आलं, परत कोथिंबीर मी एकत्र हे करून मी वाटून घेणार आहे. आज मस्त असं वेगळ्या पद्धतीची मी आळूवडी करणार आहे, बघू शकता तुम्ही. हे अशी माझ्या पद्धतीची आळूवडी केला म्हणजे ना तुम्ही परत परत कराल. असं ह्या पद्धतीनं आळूवडे करून बघा एकदा तरी, आणि मला कमेंट करून सांगा. मस्त असं होते आळूवडी, चवीला भारी होते, चविष्ट खमंग आळूवडी होते. हे बघा, चवीनुसार मीठ घालते. आणि मी कोथिंबीर कसं देठासहितच कोथिंबीर घातले, देठ तोडून काढलं नाही काय नाही, ते देठामध्येच सर्व काही असते चव कोथिंबीरीची. त्याच्यामुळं ना असं सगळं एकत्रच करून मग कसं मिक्सरला बारीक जास्त करून घेतलं ना ते काड्या बिड्या काही दिसत नाही तर का नाही, मग एकत्रच बारीक करून घ्यायचं. जरा हे नाही झालं तर मग थोडंसं पाणी टाकून फिरवायचं त्याला. ओवा पण मी अंदाजानं माझ्या ह्याचं टाकून घेते. ओवा पण टाकणं गरजेचं आहे. आपला आता बेसनचे आपण जे पदार्थ करताना त्याच्यामध्ये ओवा टाकायचा. हे बघा, असं मोठे 2 चमचे मी तीळ घेतले, तीळ पण टाकून घेते. कच्ची तीळ टाकायची, तीळ भाजलेली नाही टाकायची. तिळानं कसं खुसखुशीतपणा येतं, चवीला चांगले लागते तिळं. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं असेल तर तुम्ही ते पण टाकून घेऊ शकता. मी तांदळाचं पीठ नाही टाकले, फक्त बेसन पीठच घेतले. आणि कसं बेसन पीठ माझं घरच्या डाळीचं असल्यामुळं मी तांदळाचे पीठ नाही घेतले. हे पीठ मस्त आहे, नंबर 1, चवीला बी लागते. आणि डाळ घरची गावरान हरभऱ्याची आहे, मग आपलं प्युअर बेसन आहे. हे आता हिरा बेसन पिसन असं विकत आणते ते लोकं, त्यापेक्षा एक नंबर बेसन आहे असं चांगलं. हे बघा, असं मी मिरची वाटून घेतले बारीक, एकदम बारीक अशी मिरची वाटून घेतली आणि सगळी मी मिरची टाकून घेतले. कसं जास्त आहे आळूवडी ते. आणि हे बघा, चिंचाचं कोळ पण काढून घेतलं आहे. कसं आळूवडी कोणती कोणती खाजरी पण असते, त्याच्यासाठी तोंड खाजतंय, म्हणून मी काय केले, चिंच अगोदर भिजू घातले होते, म्हणजे गरम पाण्यातून काढून घेतले होते, त्याला उकळून थोडंसं मग चांगलं कोळलं, त्याला कोळून हे बघा असं कोळं टाकून घेतले मी ह्या पद्धतीनं एवढा.
तुम्ही पण कोळ नसली तर तुम्ही लिंबू पिळून घेतला तरी पण चालेल आंबटासाठी, कारण की आंबट घालणे गरजेचं आहे त्याच्यामध्ये. आंबट घातलं ना तोंड खाजत नाही, आपल्याला जिभेला खाजरं सुटत नाही. असं करून ह्या पद्धतीने सगळं मी एकत्र मिक्स करून घेते. हळद, तिखट, मीठ, आपल्या चिंचाचं कोळ, परत तीळ बीळ सगळं एकत्र घातले. असं सगळं ह्याचं बॅटर तयार करून घेते मी पेस्ट. ही पेस्ट कसं जास्ती पातळ पण करायचं नाही, जास्ती घट पण करायचं नाही, एकदम मीडियम बॅटर करायचं त्याचं. म्हणजे कसं आपल्या पानाला चांगलं बसलं पाहिजे, म्हणजे कसं पानाचं गळलं नाही पाहिजे. कसं पातळ केल्यावर पानाला बॅटर बसत नाही, चांगलं व्यवस्थित लावता येत नाही. त्याच्यामुळं मग हे बघा असं ह्या पद्धतीने मी चांगलं कालवून घेतलं आहे. ह्या पद्धतीने असंच कालवायचं, जास्ती पातळ पण करायचं नाही, घट्ट पण करायचं नाही. आणि पानं कसं मी अगोदर धुवून घेतले होते स्वच्छ, धुवून घेऊन पाणी नितळण्यासाठी ठेवले मी पानं. आणि हे बघा असं तुमच्याकडे एखादी चाळणी, पोहे चाळाची चाळणी असते ना, त्या पोहे चाळाच्या चाळणीला अगोदर तेल लावून घ्यायचं चांगलं. तेल लावून घेतलं ना मग खाली आपलं पान चिटकत नाही. आळूवडीसाठी काय आपल्याला आळूचं पान ठेवलं ना खाली ते चिटकत नाही. त्याच्यामुळं मग असं तेल लावून घ्यायचं अगोदर. तेल लावल्यानंतर आपलं आळूवडी अशाला अशी निघत्या आजातच, ते चिटकत नाही काय नाही. काय करायचं, अगोदर मोठे पानं घ्यायचे खाली ठेवायला आणि पान उलटं नाही ठेवायचं, पान सवासच ठेवायचं. हे बघा असं या पद्धतीने मी ठेवून घेते, तुम्ही बघू शकताय. असं ठेवायचं, हे पान असं ठेवून असं चौकडून चांगलं लावून घ्यायचं, मस्त असं लेहर द्यायचं त्याला. चांगलं लेहर दिलं ना चारी बाजूनं असं दुमडून घ्यायचं, म्हणजे कुणीकडे बी असं कडं कोपरे राहता कामाने चौक असं मस्त आलं पाहिजे आपली आळूवडी, म्हणजे आपल्याला कट करायला चांगलं येतं आहे. मग नाही तर कसं होतं इकडं. काय झालं तनू, काय झालं बाळा? तू मधीच येते का? कुठं जाईल तिथं मी? हां, मम्मा कुठं गेली? जा ना मम्माकडं. नग का? का ग? हां, इथंच काय जेवण आहे का तुझं? हा, जा मम्मीकडे जा, पप्पाकडे जा, जा ना बाळा जा. हे बघा असं एक पान असं एक पान असं ठेवून घ्यायचं आणि पानं एक समान एक सारखं ठेवून घ्यायचं नाही, थोडंसं इकडं थोडंसं इकडं करून असं ठेवून घ्यायचं. हे बघू शकता मस्त असे माझे सगळे पानं लावून घेऊन झाले. ती पान वरून बघा, हे बघू शकता मस्त असं मी तीळ टाकून घेते. कसं वरून तीळ टाकली ना त्याची चव एक वेगळी लागते खायला. तीळ भाजली ना, म्हणजे भाजली म्हणण्यापेक्षा तळून निघते. तुम्ही एक गप ना बाळा पडशील गप. तुम्ही डीप फ्राय करा किंवा शालू फ्राय करा, कसंही करा, चवीला चांगलीच लागते आळूवडी, मस्त एकच नंबर. त्याला तिखट मीठ कसं आपल्या आपल्या आवडीनुसार घातलं ना चव चांगली लागते खायला.
तिखट मीठ व्यवस्थित घालायचं आणि चांगलं त्याला बॅटर करायचं. आंबूस घालायचं मध्ये आंबटपणा आंबटपणा असलं ना चवीला चांगलं लागते. हे बघा, बघू शकता मस्त असे कसे आपले आता थंड झाले आहे आळूवडी कसं निघाल्या चांगली. अरे गप ना. हे बघा कशी निघाल्या, मस्त निघाल्या आपल्या. आता काप पण आळूवडीचे कट करून घेतलं ना चांगलं निघतंय. त्याला काय असं फाटत नाही, तुटत नाही का आणि चांगलं मस्त व्यवस्थित चाकून आपण कट करून घ्यायचं. तुम्हाला जेवढे हवे असेल तेवढे त्या पद्धतीनं तुम्ही कट करून घेऊ शकता काप. हे बघा, असं कापून घेऊ शकता. मी बघा कसे कापते तसे. चांगलं व्यवस्थित कापलं ना ते व्यवस्थित काप होतात आणि आपल्याला कसं तळता पण चांगलं येतं आहे. मग चांगलं पान उतर उतर, जा जा जा, उतर खाली, जा जा खाली जा जा. नुसती मस्ती करतीये, आगाव करतीये, कडकड करतीये. ह्या साईडने मी असं कट करून घेतलं. आता परत ह्या साईडनं कट करून घेते. तुम्ही बघू शकता. असं या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा ते कशी झाले काय नाही ते. हे खायला पण भारी लागते, मस्त चवीला चवदार लागते. आणि कसं लेअर लेअर होते, पदर पदर आपलं पडदा कसं होते ते हे याच्यासारखं चांगलं आपलं समोसा बिमोसा म्हणता का आपलं खारी बिरी तसा लेअर लेअर होते पदर पदर. हे असंच करून घ्यायचं ह्याच पद्धतीने. मी असंच करते ह्या पद्धतीनं. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, म्हणजे तुम्हाला नक्की आवडतील. हे बघा, बघू शकता कसं भारी झाले बघा. मग आता ह्याला तुम्ही तुमच्या पद्धतीनं तेलात तळून घ्यायचं तर तेलात तळून पण घेऊ शकता, मग नाही तर तुम्ही असं हे दोन्ही पद्धतीनं पण तळून घेऊ शकता आणि किंवा नाही पण असं तळलं तरीसुद्धा असं खायला पण असे पण भारी लागतात, चवीला चांगलं लागतं आहे. हे बघा, असं ह्या पद्धतीने मी एक पॅन ठेवलं आहे. पॅनमध्ये थोडं थोडंसं तेल टाकून त्याला असं परतून घेते. मी जास्ती तेलात नाही तळणार. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही करून घेतलं तरी चालेल. हे बघा, नुसतं असतं मस्त असं लेहर निघतात ते त्याचे. आपले कसं करदेंटाची वडी निघते का तशी करदेंटाची वडीसारखी निघते ती. मग असे ह्या पद्धतीने करायचं, तसं करायचं नाही. ह्या पद्धतीने केलं ना आपलं पान पण खराब होत नाही आणि कापता पण चांगलं येते व्यवस्थित. आपली आळूवडी फाटत नाही, मोडत नाही मेन म्हणजे असं ह्या पद्धतीने केलं तर. मग मी ह्या पद्धतीने करून घेतलं. तुम्हाला कसं वाटले का आणि ह्या माझ्या आजची रेसिपी आणि कमेंट करा, लाईक करत जावा, शेअर करत जावा. व्हिडिओ बघता पण त्याला लाईक करत नाही का आणि मोठ्या यूट्यूबरला भरभरून प्रेम देता, भरभरून लाईक करता, शेअर करता, त्यांचे कमेंट करता आणि गरीब यूट्यूबरला ते काय बघून न बघितल्यासारखं करता. त्यांना पण जरा सहकार्य करत जावा, मदत करत जावा. म्हणजे कसं त्यांना बी जरा बरं वाटतं, दुसरा व्हिडिओ बनवायला चांगला प्रोत्साहन भेटतं. त्यांच्या बी मनात थोडंसं चांगलं वाटतं, भरभरून प्रेम दिले बाबा चला आपल्या यूट्यूबचे फॅमिलीने म्हणून दुसरा व्हिडिओ बनवायला जरा चांगलं वाटतं आहे. त्याच्यामुळं ना मग थोडंसं लाईक ते करत जावा, व्हिडिओ बघून पुढं ढकलत जाऊ नका.
मला पण बरं वाटतं. आणि एक दुसरा एखादा व्हिडिओ बनवायला चला तर गड्या आपली फॅमिली चांगली आहे, आपल्या करायचं दुसरा व्हिडिओ म्हणून मी पण करते. कसं आहे, मला वेळ भेटत नाही तरी पण मी चाऊला तनुला घेऊन खेळवीत करते. चाऊची मम्मी ऑफिसला जाते, तुम्हाला तर माहिती आहे. मग तिला घेऊन चला म्हणलं तेवढ्याच वेळात वेळ काढून आपलं बनवायचं म्हणून मी असं बनविते. मग कसे वाटतात का नाही माझे व्हिडिओ मला कमेंट करून पण सांगत जावा आणि तसंच लाईक करत जावा. हे असं असे व्हिडिओ असतात माझे, छोटे छोटेच असते व्हिडिओ, का मोठे नसते ती काही नाही. मला मोठे व्हिडिओ बनवायला वेळच भेटत नाही. आणि ते चाऊ बघता तुम्ही कुठं गेले ते चाऊ माझ्या मागच येते, तनिष्का माझ्या मागच येते, आरडा ओरडी आरडा ओरडी करते. मस्त असं त्यांना घेऊन करून मी करत असते. हे बघा मस्त असं लेअर लेअर निघाले आणि इतके भारी झाले ती, चवदार झाले ते ना, मस्त मस्त झाले ते खमंग लेअर बाज. ते बघा चला मग हे आता तिथंच हे करते मी. आता दुसरं आपण काय आता करायचं नाही काय नाही, असले व्हिडिओ करतच काम करायचं आपण. व्हिडिओ करत करतच मग कामं पण करायचे, कामं पण होते ते आपले, व्हिडिओ पण होतं, सगळ्या गोष्टी होत्यात. मग आता मी काय करते, हे बघा शेंगदाणे उकडून घेतले मी. शेंगदाणे उकडून घेऊन आता मी खारे शेंगदाणे बनवणार आहे. खारे शेंगदाणे बनवण्यासाठी मी कसं मीठ टाकून उकळून घेतले ते शेंगदाणे, मीठ टाकून उकळून घेतले ते. मग त्याच्यातलं पाणी काढून घेतले. कसं त्याला चांगलं सुरकुत्या पडेपर्यंत उकळून घ्यायचं झाकण लावून. मग मग त्याला थोडंसं मी सुकवायला ठेवले ते, म्हणजे फॅनच्या हव्याखाली ठेवले ते एक अर्धा तास. हे बघू शकता माझ्याकडं मीठ मी असं गरम केलं आहे. गरम करून थोडं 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 टाकून असं फिरून घ्यायचं. मी लोखंडाच्या कढईमध्ये टाकून फिरवून घेते. मग तुम्ही पण असं ह्या पद्धतीने करत जावा, मस्त असं खायला खमंग कुरकुरीत बाजारातले इकत खारमुरे जे शेंगदाणे भेटतात ना तसे कुरुम कुरुम मस्त असे एक नंबर लागते ते खायला. मग तुम्ही पण करत जावा. मग कसे झाले काय नाही मला पण सांगत जावा. आता कसं आता हे आता नागपंचमी आहे, नागपंचमीसाठी चला तर म्हणलं आपण आता कसं लाह्या बिया घराकडं आता गावाकडं बनवायचे. आम्ही लहान लहान होतो त्यावेळेस आमची आजी आई बनवायचे, लाह्या बनवायच्या घरच्या घरी. आणि कसे घरची लाह्याची ज्वारी वेगळीच होती, ती लाह्याची ज्वारी भेटायची मार्केटमध्ये, लाह्याची ज्वारी मार्केटमध्ये भेटायची. मग त्याची आणून घरच्या घरी लाह्या बनवायचे आमची आजी म्हणा आई म्हणा बनवायचे. मग त्यांचे बघून मी पण गावाकडे बनवायची. आता कसं शहर सिटीमध्ये राहण्यामुळं ते ज्वारी पण भेटत नाही आणि ते लाह्या बनविण्याचं काय तेवढं उल्हास पण नाही. आणि महागर लोकाला कसं लाह्या गूळ शेंगदाणे खायची आवड होती, त्याच्यामुळं ते आवडीनं लोकं खायचे. आताच्या लोकांना काय तसं ते मागच्यासारखं खाण्याची आवड पण नाही काय नाही. आणि नुसतं धावपळ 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 या लोकांना. हे उठले की कामं, उठले की कामाच्या नादी लागण्यानं का नाही, मग त्यांना कुठलं काय खाण्यापिण्याचं भानच राहत नाही काय नाही, पळून जाते ते करते ते कामं. हे बघू शकता मी असं मस्त असं खारमुरे भाजून घेते.
इतके भारी झाले, तितके भारी लागले, चव मस्त अशी एक नंबर चव झाली आहे खारे शेंगदाण्याची. बघू शकता, मस्त असं मार्केटमधून आणल्यासारखी शेंगाच झाले ती. चवीला भारी एक नंबर शेंगदाणे झाले ती. तुम्ही अशा पद्धतीने माझ्या एकदा करून बघा, मग तुम्हाला पण नक्की आवडतेली. मग आवडल्या तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, कमेंट करत जावा. मग आजचा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला काय नाही मला सांगा. छान छान मस्त असे शेंगदाणे झाले. आता पंचमीसाठी मी केलेलं आहे. कसं आता लहायला इथं नाहीच म्हणून मी लहाया का बनविलं नाही काय नाही. आणि हरभरे पण नाही ते त्याच्यासाठी हरभऱ्याचे पण खारे फुटाणे नाही बनवलं, फक्त असं मी शेंगदाणेचं खारमुरे बनवले. मी गावाकडं करायची सगळे, आता काही तर नाही, त्याच्यामुळं काय बनवलं नाही. चला तर मग आता हिता व्हिडिओचं इथंच एंड करते. तोपर्यंत धन्यवाद.